ग्रामसॉफ्ट संगणक प्रणालीमध्ये कर पावती भरण्याची माहिती. कर पावती वसूल पावती नोंद करण्यासाठी कर पावती या शॉर्टकटचा वापर करावा किंवा व्यवहार मेनूमध्ये कर पावती या पर्यायाचा वापर करावा. कर पावतीचा फॉर्म आल्यानंतर नवीन बटन यावर क्लिक करावे. मालमत्ता क्रमांक माहीत असल्यास मालमत्ता क्रमांक या टेक्स्ट बॉक्समध्ये मालमत्ता क्रमांक भरावा किंवा शेजारील तीन डॉटवरती क्लिक करावे. समोर दिसणाऱ्या शोधणे फॉर्ममध्ये माहीत असलेला क्रमांक किंवा व्यक्तीचे नाव हे भरावे. मिळालेल्या माहितीतून व्यक्तीचे नाव निवडावे. यानंतर पावतीचा असलेला क्रमांक भरावा, दिनांक भरावा. त्यानंतर पावती क्रमांक भरावा. जर भरणाऱ्या व्यक्तीचे नाव वेगळे असेल तर शोधणे पर्यायातून व्यक्तीचे नाव निवड निवडावे. ग्रामसॉफ्टमध्ये करांची बाकी घेत असताना नेहमी मागील बाकीचे पैसे अगोदर घेतले जातात. भरलेल्या रक्कम या कॉलममध्ये आपण भरलेली रक्कम भरावी. संपूर्ण पैसे वसूल केले असता करामध्ये सूट मिळते, ती चालू बाकीवरती पाच टक्के याप्रमाणे आकारली जाते. जर ही सुटीची रक्कम हवी असल्यास ती ठेवावी, बदलायची असल्यास बदलावी किंवा शून्य करायची असल्यास शून्य करता येते. तसेच मागील बाकीवरती पाच टक्के दंडाची रक्कम आकारली जाते. ही रक्कम मागील बाकीवरती पाच टक्के पाचशे रुपयाच्या पाच टक्के म्हणून पंचवीस रुपये आलेले. भरलेले पैसे रोख अथवा धनादेश या दोन्ही पद्धतीने भरता येतात. तसेच इतर फी म्हणून जर काही वसूल केला असेल तर नोटीस फी, जप्ती फी, पाणी पुरवठा जर एकत्र असेल तर पाणी पुरवठ्याच्या बद्दलच्या नोटीस फी, जप्ती फी पण वसूल करता येतात. रोख पैसे भरल्यानंतर रोख हा पर्याय निवडावा. साठवणीवर क्लिक करावे. रेकॉर्ड व्यवस्थित साठवले गेल्यानंतर कर पावती पाहायचे आहे का हा मेसेज येतो, ज्याच्यावरती होय यावर क्लिक करावे. त्यानंतर नक्कल प्रत हवी आहे का यावरती होय वर क्लिक करावे.
समोर नमुना नंबर दहाची आपण वसूल केलेली पावती सविस्तर दिसू शकते, ज्याच्यामध्ये मागीलचे पैसे, चालूचे पैसे, एकूण, मागील चालू एकूण याप्रमाणे घरपट्टीतील दंड, मिळालेली सूट या सर्वांचा गोषवारा दिलेला आहे. याचे प्रिंट काढून याची एक कॉपी आपल्या रेकॉर्डला ठेवता येते, तसेच दुसरी कॉपी ग्राहकाला देता येते. या पद्धतीने संपूर्ण कर पावती.